नमस्कार मंडळी, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. हा आंबा मधीच येतोय ना, तर मग तुम्हाला माहीतच असेल की मी आज कोकणात आहे. मित्रांनो, कोकणातील सण आणि उत्सवामधून कोकणातील प्रथा, परंपरा, रूढी आणि संस्कृतीचं दर्शन आपल्याला होत असतं. अशाच निसर्गसंपन्न कोकणातील खेड तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं खोपी गावातील ही लाडवाडी आणि लाडवाडीतील सर्व ग्रामस्थांवर कृपादृष्टी असणारी श्री काळकाई देवी. लाडवाडीतील बेर्डे, बामणे, संसारे, शेरे, देवळेकर या वैश्य समाजाच्या वतीने दर 3 वर्षांनी येणारी काळकाई देवीचा पाणजी उत्सव आणि ह्या पाणजी उत्सवाची ही तयारी.
कामं ते त्या टायमिंगला कसं होणार आहे ते माहिती नाही. मॅनेजमेंट ठेवतो खूप, पण वाढवतो खूप.
या उत्सवासाठी येथील वैश्य समाजातील माहेरवाशिणी, सासरवासिणी, बाहेरगावी कामानिमित्त असलेला चाकरमानी आवर्जून आपली हजेरी लावतात. हा पाणजी उत्सव 2 दिवस चालतो. पहिल्या दिवशी श्री काळकाई देवी आणि इतर ग्रामदेवतांना आवाहन करून श्री काळकाई देवीची पूजा करून तिला कोंबड्या बकऱ्यांचा नैवेद्य दिला जातो आणि रात्रो गावातील मंडळी आणि आलेल्या पाहुण्यांना महाप्रसाद भोजनाचा लाभ दिला जातो. दुसऱ्या दिवशी उद्यापन व सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि तीर्थप्रसाद, भोजन व भजनाचा कार्यक्रम ठेवला जातो. गावातील प्रत्येक समाजाच्या कार्यक्रमात गावची मंडळी एकमेकांच्या उत्सवात सहभागी होऊन सामाजिक एकतेचं दर्शन आपल्याला घडवतात. चला तर आपण देखील येथील वैश्य समाजाचा या पाणजी उत्सवात सहभागी होऊन सामाजिक एकतेचं दर्शन घडवूया.
गावातील देवदेवतांना त्यांच्या नावाचा विडा आणि नारळ ठेवून उपस्थित मंडळी देवदेवतांना आवाहन करून त्यांची उत्सवासाठी संमती घेऊन पाणजी उत्सवाला सुरुवात करतात.
पांजे आहे, नारळाचं फल तुझ्या नावानं काढलेलं आहे बाप्पा, हे आपलं मान्य करून घे. आणि काय ह्यात जरी आमच्याकडून पुढं देणी देतोय त्यात जरी काय खालीवर चूकवाक झाली तरी परमेश्वरा सगळ्यांची समज कर आणि हे सगळेच करतोय ते मान्य करून घे आणि सर्व गोष्टी
हा पहिला नारळ फोडा.
हा फोडा नारळ.
हा पहिला नारळ फोडा.
काल काय या माऊलीची पांजी आहे आणि ही कुठलाही कार्यक्रम हिता करताना पहिली तुझी आठवण करतो, तशीच भरदेना तुला देतोय माते. दोघी जरी कुठं घुसल्या असल्या तरी मनाच्या राजा होऊन शांत व्हा आणि राखण देतोय ती मान्य करून तू घे. आणि हिला जे काय देणं आम्ही देतोय ते जे तिथं जरी हजार चुका झाल्या तरी हिची समज कर. बहिणी बहिणी तुम्ही आहो आणि काय असेल ते सगळ्या वाडीला व्यवस्थित सांभाळा आणि हे देतोय आम्ही ते मान्य करून घ्या आणि सर्व गोष्टी सांभाळा. आता या भावान सांगितलं नाही तुला एक चुकीचा नारळ तो तुझ्या पुढे ठेवलेला आहे आणि त्या लाडाच्या कालक्याला एक चुकीचा नारळ हे तर द्यायला सांगितलं ते दोन्ही नारळ पुढे ठेवले आहे. किती जरी आमच्याकडनं चुका झाल्या असतील किंवा ह्याच्या पुढे सुद्धा होणार असतील, संध्याकाळी एवढा भयंकर कार्यक्रम आहे त्याच्यात सुद्धा चुका होतील, त्यांच्या नारळ दोन्ही इथे ठेवले आणि सगळ्या ह्या नारळावर सगळं अर्पण करून दे. आणि सगळ्या बस आणि सगळी ही भावभावकी सगळी जमले, लेकरं जमले, त्यांना सगळ्यांना जन्मल दे आणि त्यांना आनंदात जसे आले तसा त्यांना आशीर्वाद दे आणि सर्व गोष्टी सांभाळ.
सांगितल्याप्रमाणे दोन चुकीचे नारळ दोघींचे पाडून ठेवले. सगळ्यांचं कुटुंब सुख समृद्धी.
या उत्सवामधून कोकणी माणसाची आपल्या देवदेवतांवर असलेली श्रद्धा, विश्वास आणि भक्ती आपल्याला यातून दिसून येते. आजच्या बदलत्या काळात देखील कोकणात पूर्वापार चालत आलेल्या परंपरा, रूढी तितक्याच श्रद्धेने आणि आस्थेने जपल्या जात आहेत.
सगळी असणारी सगळी आलेली आहे आणि त्यांना असे हसत खेळत ठेव, वर्षाचे 12 महिने त्यांच्यावर लक्ष ठेव आणि असाच आपला आनंदाचा दिवस दाखव.
जरी काय चूक वाक झाली असेल तर माफ करा आणि
काय येडा पेडा असेल चूक कर आणि चूक जरी झाली तरी मान्य करून घ्या आणि सर्व गोष्टी.
हर हर महादेव. चला.
हे देतो ते मान्य करून घे.
रात्री वडे, कोंबडी मटणाचा देवीला नैवेद्य दाखवून आलेल्या पाहुण्यांना व गावातील मंडळींना तिखट जेवणाचा महाप्रसाद देऊन पाणजी उत्सवाची पहिल्या दिवसाची सांगता केली जाते.
धन्या, सुरुवात कर. म्हणून बोललो तुला. राणीचे यज्ञ कर्म. दुसऱ्या दिवशी उद्यापन आणि सत्यनारायण पूजेसाठी प्रथम 5 सुवासिनी देवीची खणा नारळाने ओटी भरून 5 कुमारिकांना रुमाल, चुरमुरे, केळी, खजूर देऊन त्यांची पूजा करतात.
देवीची ओटी आणि कुमारिकांना पूजून झाल्यानंतर उद्यापनाला सुरुवात होते आणि मग त्यानंतर होम आणि होम झाल्यानंतर सत्यनारायण पूजेला सुरुवात करतात.
शुक्लां वरं देवं शशिवर्णं प्रसन्नवदनं दाय सर्वदोषाय सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलमेषां हृदये भगवान् मंगलाय तन्मरे. तदेव लग्नं सुदितं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीवते गृहसरामे लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजय येषां इन्दिवरशामो हृदयस्थो जनार्दन. विनायकं कुरुमानु ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती प्रणम्यात सर्वकामार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्धार्थं पूज्यते असुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु तयस्य भुवनेश्वरा देवा दिशन्तु सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दना. नंतर रेकॉर्डिंग आता डिलीट करा. बाजूला तुम्हाला नंतर तो धुवायला लागेल.
हा हा ते ठेवायचं.
ओम नमः शिवाय.
जेवायला झालं.
सर्वेषामाशयामुमिर्नारायण सुधा अनंत दात्री नमामि वसुरां स्वा नमः. कौमोदकी गदापद्म शंकोपेतं चतुर्भुज नमामि विष्णुदेवेशं कृष्ण गरुड वाहनं स्वा नमः. कौमोदकी गदापद्म शंकोपेतं चतुर्भुज नमामि. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. हात पुसा. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. दोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. कालकाही देवताभ्यो नमः. परशुराम चैत्रभ्यो नमः. उपावनिरतार्थे परशुराम चैत्रये नमः. देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखस्य गदन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैत सामानय्य पठे शृणुयादवे विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. येषां हृदये भगवान् मंगलाय तन्मरे.
तदेव लग्नं सुदितं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गृहरामे लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां इन्दिवरशां हृदयस्थो जनार्दनाः. विनायकं गुरुं भानु ब्रह्माय विष्णुमहेश्वरः सरस्वती प्रणम्यादो सर्वकामार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्धार्थं पूज्यते सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेश्वरब्धकार्येषु तयसे भुवनेश्वरः देवादिशन्तु सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दन. श्रीमद्भगवते महाविष्णु.
सत्यनारायण पूजा पूर्ण झाल्यानंतर 5 नैवेद्याची पानं काढून त्या नैवेद्याच्या पानांचा देवीला, सत्यनारायणाला, तुळशीला, गाईला आणि ग्रामदेवताला नैवेद्य दाखवतात. नंतर सत्यनारायणाची आरती करून भजनाचा कार्यक्रम होतो. भजनानंतर आलेल्या पाहुण्यांना आणि गावातील मंडळींना भोजन प्रसादाचा लाभ देऊन या सोहळ्याची सांगता करतात.
खरंच मित्रांनो, या कोकणातील सणांमध्ये, उत्सवांमध्ये कामाधंद्यानिमित्त बाहेरगावी असलेला चाकरमानी या सणाच्या आणि उत्सवाच्या निमित्ताने आपल्या गावाकडील कुटुंबासोबत व गावकऱ्यांसोबत हर्षोल्लित होताना आपल्याला दिसतो. तर मंडळी, भेटू अशाच एका नव्या व्हिडिओसोबत. उन्हाळा आहे तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची देखील.